माननीय संजयजी राऊत साहेब यांची जनसंवाद जाहीर सभा. या जनसंवाद जाहीर सभेसाठी चिखली विधानसभा मतदारसंघातील नागरिक माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दुपारी एक वाजता जनसंवाद जाहीर सभेचे ठिकाण राजा टावर, चिखली विधानसभा मतदारसंघ. तरी नागरिक आणि माता भगिनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. जनसंवाद लोकसभा दौरा नेते माननीय संजयजी राऊत साहेब यांची जनसंवाद जाहीर सभा. सभेसाठी चिखली विधानसभा मतदारसंघातील नागरिक माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस जनसंवाद जाहीर सभेचे ठिकाण शिवसेना नेते माननीय संजयजी राऊत साहेब यांची जनसंवाद जाहीर सभा. या जनसंवाद जाहीर सभेसाठी
जय भवानी, जय शिवाजी.
भाऊ, आज शिवजयंती आहे, जनतेला दोन शब्द काय सांगणार?
आज छत्रपती शिवरायांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती. आई जिजाऊच्या पोटी छत्रपती शिवराय आले. पंधराव्या वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतली आणि या राज्यावर आलेलं परकीय संकट जे होतं त्यातून मुक्तता करण्यासाठी आपल्या निवडक मावळ्यासह त्यांनी प्रयत्न केले आणि आज चंद्र सूर्य असेपर्यंत त्यांचं स्मरण सगळी जनता करत राहते. यातच छत्रपतींचं मोठेपण सामावलेलं सगळ्याच जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन राज्य कसं करावं, शेतकऱ्यांची व्यवस्था कशी गुराढोरांची काळजी कशी घ्यावी, जंगलामध्ये वृक्षारोपण कसं करावं, परकीय स्त्रीला परस्त्रीला आपल्या माता भगिनीसारखा दर्जा कसा द्यावा, अशा अनेक गोष्टी या शिवचरित्रातून आपल्याला माहिती पडतात, मिळतात. त्यावर अनुकरण राज्यातील जनतेनं करावं. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांची जयंती साजरी केल्याचं समाधान प्रत्येकाला त्याच वेळेस मिळेल. म्हणून मी अधिक काही न बोलता या ठिकाणी आजच्या दिवशी राजकारणाबद्दल, राजकीय याच्याबद्दल कुठलं भाष्य करणार नाही, परंतु मी एकच सांगेल की निश्चितपणे सगळ्याच जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचं काम प्रत्येकानं करावं. माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं, आमच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सर्व जनतेस मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. जय.
.